नमस्कार. आजची ठळक बातमी. नाशिक येथे पंधरा जून रोजी एक आगळंवेगळं लग्न पार पडलं. akash gaygawali आणि menka wagh यांच्या विवाहात पारंपरिक अंधश्रद्धा आणि अनावश्यक रूढींना ठामपणे नकार देण्यात आला. दुसऱ्या दिवशी सोळा जूनला अमरावती जिल्ह्यातील आकाशच्या गावी जळका शहापूर येथे विवाह स्वागत समारंभ झाला. या समारंभात भाषण करताना डॉक्टर रविंद्र मुन्द्रे यांनी स्पष्टपणे सांगितलं.
उज्ज्वल भविष्यासाठी मंगल कामना करणार आहोत. ही मंगल कामना करत असताना आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य कसं निर्माण होईल हा विचार करत असताना आपल्याला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की हे जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, सुंदर असं, समृद्ध असं, वैभवशाली असं जे जीवन आपल्याला मिळालं आहे ते बाबासाहेबांच्या संघर्षानं, बाबासाहेबांच्या त्यागानं आणि बाबासाहेबांच्या बलिदानानं मिळालेलं आहे. बाबासाहेबांनी जो त्याग केला, बाबासाहेबांनी जो संघर्ष केला, बाबासाहेबांनी जे बलिदान दिलं, त्या त्यागातून आणि बलिदानातून हा आजचा सोहळा आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून हा सोहळा त्याच्याही पेक्षा वैविध्यपूर्ण यासाठी आहे की फक्त सोहळ्यापुरता मर्यादित नाही, तर चळवळ यामध्ये आपण या चळवळीनं पदार्पण केलेलं आहे. आंबेडकरी चळवळीनं सुद्धा पदार्पण या सोहळ्यामध्ये केलेलं आहे. ते कशा प्रकारचं, तुम्ही जर आकाशची पत्रिका वाचली असेल, लग्नाची पत्रिका वाचली असेल, तर त्या लग्नाच्या पत्रिकेत त्यानं असं लिहिलेलं आहे, जे धाडस कोणी करत नाही, एक तर ते लिहित नाही किंवा लिहितात, यानं हे धाडस केलं की माझ्या लग्नात हळद लागणार नाही. असं का? याचं कारण काही असलं पाहिजे. कारण कोणतीही घटना घडत असताना त्याच्या मागे काहीतरी कारण असतात आणि ते कारण हे आहे, ते म्हणजे आंबेडकरी चळवळीचं.
मूल्यांचा आदर्श ठरलं. आकाश गेली वीस वर्षे आंबेडकरी चळवळीत सक्रिय आहे. अमरावतीच्या भीमनगर येथील आंबेडकरी युवा व विद्यार्थी बहुउद्देशीय संस्थेचा तो सदस्य. त्याने संविधान महोत्सव, बालसंस्कार वर्ग यांसारख्या अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तो एक गुणी गायक, अभिनेता असून महात्मा फुले यांच्यावर आधारित एकपात्री प्रयोगही सादर करतो. डॉक्टर मुन्द्रे यांनी शेवटी स्पष्ट आवाहन केले की बौद्धांचे लग्न सोहळे हे आंबेडकरी विचारसरणीनुसार आणि समतेच्या तत्वांनुसार साजरे झाले पाहिजे. या विचारशील विवाहाला उपस्थित होते मदन गायकवाड, योगेश मोहोळ, पंकज मनोहरे, मनोज वानखडे आणि अनेक गावकरी व मित्रपरिवार. अशा लग्नांनी समाजात नवा विचार, नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. आपणही विचार करा, लग्न म्हणजे फक्त रिवाज नव्हे, तर मूल्यांची प्रतिष्ठा. या विचारपूर्ण विवाहाबद्दल तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. गौरव प्रकाशनची ही बातमी आवडली असेल तर Gaurav Prakashan YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.